6 डिसेंबर 1956 साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण झालेला आहे. त्या दिवसापासून ते आज तागायत विश्वभरामध्ये, जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केलं जातं. पण करमाळा तालुक्यामध्ये काही शाळा, विद्यालय, इंग्लिश स्कूल ह्या ठिकाणी जनता बाजार, आनंदोत्सव साजरा करण्याचं आम्हाला दिसलं. थोडक्यात सांगायचं आम्हाला असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना कुठतरी दाबण्याचं काम करमाळा तालुक्यामध्ये होत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली 26/11/1949ला तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हातामध्ये सुपूर्द केली. त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी झाली. अखंड भारतामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 6 डिसेंबरला वंदन करण्यात येते, वंदन करण्यात येतं. पण करमाळा तालुक्यामध्ये असं काही दिसत नाही. आमचं म्हणणं असं आहे की आज जे <clears throat> सरकार स्थापन झालं त्यांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार दाबण्याचं काम केलेलं आहे. 23 नोव्हेंबरला <clears throat> निकाल झालेला आहे. त्याच्या 8 दिवसात, 10 दिवसात, एक 8 दिवसात तरी प्रशासन निर्णय घेऊ शकत होतं किंवा 6 डिसेंबर नंतर तरी विषय घेऊ शकत होतं. पण मुंबई प्रशासनाला किंवा महाराष्ट्र प्रशासनाला एवढं माहित होतं की 6 डिसेंबरला भरपूर भीमानुयायी मुंबईमध्ये येतात, त्यांना कुठेतरी त्रास देण्याच्या हेतूने किंवा बाबासाहेबांच्या विचारांना घाला घालण्यासाठी हा प्रयोग केलेला आम्हाला दिसते. आणि करमाळा तालुक्यातील विषय जर घेतलाच तर आम्ही शिक्षण अधिकाऱ्याला फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला. दुःखद दिवस म्हणून दुखवटा पाळला जातो. तर आपण प्रशासनाला जेवढे शाळे असतील, स्कूल असतील, विद्यालय असतील ह्यांना सांगा की 6 डिसेंबरला तुम्ही कुठलेही आनंदोत्सव साजरे करू नये. इतर जे कुठले कार्यक्रम असतील, जे बाबासाहेबांना ज्ञानाचं प्रतीक मानतात, ते ज्ञानाच्या गोष्टी राबू दे, त्यांना आमचा विरोध नाही. पण आनंद उत्सव साजरा करण्याचं कारण काय? म्हणजे बाबासाहेबांचा विचार दाबण्याचा कुठेतरी प्रयोग होतोय असं आम्हाला वाटतं. शिक्षणाधिकाऱ्यांना कॉल केल्यानंतर शिक्षण अधिकाऱ्याचं म्हणणं असं आलं की 6 डिसेंबरला त्यांना सांगितलं की 6 डिसेंबरला असे असे प्रयोग तालुक्यात होत आहेत. शिक्षण अधिकाऱ्याचं म्हणणं आलं की नाही नाही, आम्ही 6 तारखेला आम्ही कार्यक्रम घेणार आहोत, 6 तारखेला आम्ही जयंती साजरी करणार आहोत. त्यावेळेस मी शिक्षण अधिकाऱ्याला सांगितलं की 6 डिसेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन असतो, स्मृती दिन असतो. त्या दिवशी तुम्ही वंदना घेतली पाहिजे, वंदन केलं पाहिजे. तुम्ही जयंती कुठल्या साजरा करताय? जर करमाळा तालुक्यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यालाच की हा दिवस माहीत नसेल की 6 डिसेंबर कुठं साजरा करायचे, महापुरुषांच्या जयंती आणि स्मृती जर ह्यांना जर माहीत नसतील शिक्षण अधिकाऱ्याला, तर अशा शिक्षण अधिकाऱ्याला बडतर्फ केलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि शिक्षण अधिकारी पुण्याला होते कॉल केल्यानंतर, आणि त्यांना बोललोही, ते म्हणले मी आल्यावर बघतो. जर ज्या हा जो शिक्षण अधिकारी आहे ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान घटना लिहिलेली आहे त्या बेसवरच हा शिक्षणाधिकारी झालेला आहे. पण त्याला एवढी सुद्धा ही नसावी की स्मृतिदिन कोणचा आणि जयंती कोणची. आम्हाला असं वाटतं की ही वरनच प्रशासनाकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि जयंत्या आणि हे दाबण्याचा प्रकार चालू आहे. 26/11/2008 मध्ये जो हल्ला झाला तो 26/11लाच का झाला? 6 डिसेंबर 1993 ला बाबरी मशीदच का शहीद करण्यात आली? 6 डिसेंबरलाच का पाडण्यात आली? आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, एवढे जे प्रकार करतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार 100% ह्यांना संपवायचा प्रयत्न सरकारचा आहे, आम्हाला असं 100% वाटतं. कारण सांगण्याचा उद्देश आमचा काय आहे की जेवढे आतापर्यंत ज्या घटनाक्रम झालेले आहेत, आता भारतीय संविधान 1926 नोव्हेंबर 1949 ला सुपूर्द करण्यात आलं, त्याची अंमलबजावणी 2 महिने उशिरा का करण्यात आली, तर त्याचं कारण लय खूप महत्वाचं आहे, बऱ्याच लोकांना माहित नाही. 26 जानेवारी 1942 साली ज्यावेळेस व्हाईसरॉय माउंट बॅटन आणि विन्स्टन चर्चिल त्यावेळेचे प्रधान होते, प्रधान म्हणजे आजच्या काळातले मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, त्यावेळेस पाकिस्तानमधल्या पेशावरमध्ये, आजचं पाकिस्तान त्यावेळेचं भारत, त्या पाकिस्तानमध्ये जाऊन नेहरूंनी घोषणा केली की 26 जानेवारी रोजी आपल्याला आम्ही डिक्लेअर करतोय की आमचा स्वतंत्र दिन आहे, पण ती दिवस साजरा होता आला नाही, करता आला नाही, त्यावेळेस डिक्लेरेशन झालं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यानंतर घटना लिहिली. फक्त तो दिवस नेहरूला असं वाटू नये की माझ्याबद्दल वाईट दिवस व्हावा, त्यामुळे 26 जानेवारी 1950 रोजी ती अंमलबजावणी केली. आपण विचार करू शकता की 26 नोव्हेंबर 1949 ते 26 जानेवारी 1950, 2 महिन्याचा, 2-3 महिन्याचा का घालवला असेल त्यावेळच्या सरकारने? तर त्याचं कारण, मूळ कारण हे आहे की नेहरूला तो दिवस माझ्यासाठी वाईट असावा, हा साजरा करू नये किंवा दिसू नये. असाच प्रकार मला आज वाटतो की करमाळा तालुक्यामध्ये 6 डिसेंबर आणि देशामध्ये आष्टीचं माझ्याकडं आता GR आहे. तो GR काय सांगतो, तर GR मध्ये असं सांगितलं की 6 डिसेंबरला तुम्ही विविध प्रकारचे आनंदमय कार्यक्रम घ्या. हा GR माझ्यापाशी आता उपलब्ध आहे. करमाळा तालुक्याचा GR माझ्याकडनं जिल्हाधिकाऱ्याचा उपलब्ध झालेला नाही. 26 नोव्हेंबर नंतर तो बीड जिल्ह्यातील आम्हाला, कडा आष्टी जिल्ह्यातील तालुक्यातील आम्हाला आमच्याकडे GR उपलब्ध आहेत. त्यात असं कुठलंही इंस्ट्रक्शन देण्यात आलेलं नाही की आनंदमय कार्यक्रम घ्या. पण आम्हाला असं वाटतं की इथल्या जी प्रशासनाने काहीतरी काळा बाजार करण्याचं काम केलेलं आहे किंवा वरूनच काम तरी तसं करण्याचं काम केलेलं आहे, असं आम्हाला 100% वाटतं. आणि तो GR आहे, करमाळा तालुक्यातील GR आमच्यापर्यंत अद्यापपर्यंत पोहोचलेला नाही. असं जर 6 डिसेंबरला ही करत असतील तर 26 नोव्हेंबरला 2024 रोजी किती शालेय प्रशासनाने संविधान दिन साजरा केला असा आमचा सवाल आहे. आणि जर उद्या 6 डिसेंबर 2024 रोजी आम्हाला जर असं प्रदर्शनास आलं की तालुक्यामध्ये आनंदमय कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत तसं पोहोचवण्यात आलंय, तर त्या टायमिंगला आम्ही अशा प्रखर भूमिका घेऊन शिक्षण अधिकारी व सदरचे शिक्षक निलंबित करण्याची मागणी मी यशपाल कांबळे म्हणून करणार आहे. या ठिकाणी भारत सरकारने हर घर तिरंगा जो उपक्रम राबवलेला आहे त्याचं स्वागत करतोच, पण अशाच प्रकारे भारतीय संविधान, हर घर संविधान योजना किंवा उपक्रम भारत सरकार का राबवत नाही? कारण प्रत्येक नागरिकाला जर भारतीय राज्यघटना कळली तर प्रत्येकाचा हक्क अधिकार सर्वांना मान्य होईल. ही भीती कुठतरी आम्हाला सरकारकडून दिसते. आणि त्यानंतर सांगायचं जर झालं, भारतीय राज्यघटनेने एवढे हक्क आणि अधिकार सर्व नागरिकांना जी दिलेला आहे, तर तुम्हाला सांगतो दुसरं एक कारण असं आहे, जसं भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, त्याच्या एक दिवस अगोदर 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान स्वतंत्र झाला. बरं, पाकिस्तानमध्ये एका जाती धर्माचे लोक होती, पण तरी सुद्धा डिवायडेशन 1972ला बांगलादेश तयार झालं. एक जात एक धर्म असून सुद्धा ते डिवायडेशन का झालं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. पण भारतामध्ये 6745 जाती आहेत किंवा त्यापेक्षा जास्त आहेत, पण तरी पण भारत देश एकसंघ ठेवायचं काम भारतीय संविधानाने केलेलं आहे. त्या भारतीय संविधान निर्मात्याच्या 6 डिसेंबर रोजी जर करमाळा तालुक्यामध्ये असे आनंदोत्सव जर साजरे करत असतील तर ह्याचा आमचा विरोध आहे आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एवढा आम्ही उल्लेख करून सुद्धा, एवढ्या घटना सांगून सुद्धा जर 6 डिसेंबर रोजी आनंद उत्सव कुठल्या प्रशालेमध्ये जर साजरा झालाच तर आम्ही प्रशासनाच्या विरोधात जाहीर निषेध मोर्चा काढू असं आवाहन मी करतो.